माजी मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यातील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद Dhule यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. अन्न पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रक्तदान शिबिर शहरातील गरुड चौकातील बापना शाळेसमोर घेण्यात आलं. सदर रक्तदान शिबिरात ज्या रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केलं अशा रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, सचिव बापू महाजन, महानगर प्रमुख गोपाल देवरे, दिलीप देवरे, संदीप बेडसे, बी एन बिरारी, जयराम बागुल, अनवर मणियार, आर के माळी, गणेश चौधरी, महेंद्र शिरसाट आदी उपस्थित होते.
मी राजेश बागुल, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद Dhule जिल्हा अध्यक्ष. आज माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सबंध जिल्ह्यामध्ये नऊ ऑक्टोबर माननीय खासदार माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांचा वाढदिवस आणि पंधरा ऑक्टोबर हा माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा वाढदिवस, असा हा नऊ आणि पंधरा हा सप्ताह आरोग्य सप्ताह म्हणून आम्ही साजरा केला. या संपूर्ण Dhule जिल्ह्यामध्ये सॅनिटायझर वाटप, मास्क वाटप, कोरोना योद्ध्यांचा सन्मान, रक्तदान शिबिर, निबंध स्पर्धा, वृक्ष लागवड या आणि अशा सर्व आरोग्याच्या हिताच्या ज्या काही उपक्रम होते ते भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त Dhule जिल्ह्यातून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आयोजित केला. आजचा हा भव्य रक्तदान शिबिर हे कार्यक्रम Dhule येथे जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्यातील तमाम समता सैनिक, समता पदाधिकारी यांच्या समवेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेते आदरणीय या ठिकाणी किरण नाना शिंदे, संदीप दादा बेडसे, रणजित राजे भोसले, आमची सर्व समता परिषदेची टीम, बापू महाजन, कार्याध्यक्ष आर के माळी, महानगर प्रमुख गोपालभाऊ माळी, अण्णा माळी सर, राहुल माळी सर, महेंद्र जगताप सर, गोपाल भाऊ आणि सर्व समता पदाधिकारी या ठिकाणी चारही पाचशे तालुक्यातून पिंपळनेर, साक्री, शिंदखेडा, Dhule या सर्व तालुक्यामध्ये आरोग्य सप्ताह जोमाने साजरी केला गेला. ज्या ओबीसींचं दैवत आमचं भुजबळ साहेब यांनी त्यांचं सबंध आयुष्याचं रक्ताचं पाणी केलं आणि म्हणून या रक्तरूपी शुभेच्छा रक्तदानाचा हा शिबिर आयोजित करून आम्ही देऊ इच्छितो. एवढंच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.